कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढली असून कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचे काम राजकीय सुरू आहे रेशन विक्री अवेद शस्त्र, बिंगो, चक्री मटका गांजा यामुळे तरुण पिढी चुकीच्या मार्गाला जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे कोपरगाव शहरात दहशतीचे वातावरण निर्माण करून गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे संबंधित गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यात यावे व शहरात चालू असलेले अवैध धंदे तत्काळ बंद करावे यासाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीकडून आज छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आमरण उपोषण करण्यास सुरुवात झाली आहे आणि सणासुदीच्या काळात गोळीबारासारख्या घटना घडल्यामुळे बाजारपेठेवर याचा परिणाम होतो नवरात्री दीपावली असे सण समोर असताना खरेदीसाठी नागरिक येण्यास घाबरतात त्यामुळे कठोर कारवाई प्रशासनाने करावी अशी मागणी यावेळी करण्यात येत आहे या ठिकाणी एकोणीस सप्टेंबरला जो दिवसा धवळ्या गोळीबार झाला त्याच्या निषेधार्थ त्याची सखोल अशी चौकशी व्हावी याकरता आम्ही त्या ठिकाणी दुसऱ्याच दिवशी पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन गेलो होतो यामध्ये असलेले विद्यमान आमदारांच्या हितचिंतक शिवसहायक आणि आमदारांचं स्वतःच जखमी असलेल्या इसमाने नाव घेतलेलं आहे याची सखोल अशी चौकशी व्हावी तसेच या गोळीबाराच्या माग जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे शहरामध्ये चालू असलेले दोन नंबरचे अवैध धंदे आणि त्याच्यातून गोळा झालेली माया आणि त्याच्या वाटपावरून झालेला वाद हे निदर्शनात आलं म्हणून ते अवैध धंदे देखील बंद झाले पाहिजे या करता आम्ही एकवीस तारखेला त्या ठिकाणी गेलो होतो आज जवळपास दहा दिवस आमचं निवेदन देऊन उलटून गेलेलं आहे आणि म्हणून दहा दिवसात जरी ते आरोपी पकडले गेले असतील तरी त्यांच्या मागचे खरे त्यांना सांभाळणारे किंवा त्यांना राज आश्रय देणारे किंवा सूत्रधार हे अजूनही त्या ठिकाणी कुठली कारवाई झालेली नाही तसेच दोन नंबरचे धंदे किंवा अवैध धंदे अजूनही राजरोसपणे त्या ठिकाणी चालू आहे म्हणजे आठ दिवसापूर्वी एका गंभीर गुन्ह्यामध्ये धरली गेलेली एक वाहन ते देखील काल परवा राजकीय हस्तक्षेपानंतर सोडण्यात आलं असं आम्हाला कळलं आणि म्हणून या ठिकाणी शहराचे अध्यक्ष डी आर काले साहेब असतील बबलूशेठ वाने असतील संदीप देवकर विनोद राक्षे विजू आढाव किंवा रजे अण्णा पाठक किंवा सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहोत माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती राहील की अजूनही वेळ गेलेली नाही कृपया करून आपण कुठल्याही दडपणाखाली न राहता योग्य त्या गुन्हागारांना अटक करा ज्यांचे ज्यांचे नावं त्या ठिकाणी घेण्यात आलेले त्या सगळ्यांना आपण जेरबंद करा सखोल अशी चौकशी करा हे मोठं रॅकेट त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि दोन नंबरचे धंदे जे अद्याप बंद झालेले नाही सक्रिय असाल किंवा इतर जे काही भानगडी असतील ते चालू आहे याच्यावर देखील त्वरित कारवाई आपण केली पाहिजे एवढीच या निमित्ताने माझी त्यांना विनंती राहील अनेकांना याच्यामध्ये राजकीय स्वार्थ वाटत असल परंतु राजकारण विरईत व्यापारी महासंघ असल आदरणीय काका कोयटे असतील सुधीरजी डागा असतील त्यांचे सहकारी असतील शिवसेना असाल किंवा सर्वच आडपे असतील ज्येष्ठ नागरिक मंच असाल या सगळ्यांनीच या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे कारण की भयभीत असं वातावरण कोपरगाव नगरीमध्ये ऐन सणासुदीच्या दिवशी झालेला आहे त्याच्यामुळे याची गंभीर्याने दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच या निमित्ताने विनंती करतो त्याचबरोबर इतरही ज्यांचे अनेक दिवसांचे प्रश्न प्रलंबित आहेत असे न्याय मागायसाठी किंवा त्याला वाचा फोडण्यासाठी देखील आम्हाला भेटत आहे अक्षरशः सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जी काय चेंज स्नॅचिंगची चोरी त्या ठिकाणी आलेले आहेत आपल्या माध्यमातून ते सीसीटीव्ही फुटेज देखील त्या ठिकाणी दाखवले गेले अभिषेक चिंचोले नावाचे युवक येऊन गेला त्याच्या आईच्या गळ्यातून ती साखळी पळवली गेली तरी देखील ती अजून अद्याप ती जेरबंद झालेली नाहीये तो पळून देणारा हिसा माझा फोटो आहे तो कुठं राहतो ही सर्वश्रित माहिती पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी असताना देखील अद्याप त्याला अटक झालेली नाही अशा अनेक तक्रारीचा पाडा करत या उपोषणाच्या माध्यमातून सर्वसामान्य कोपरगावकर नागरिक आमच्यापर्यंत पोहोचवते आहे त्याची देखील दखल प्रशासनाने घ्यावी ही देखील विनंती आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो गेल्या काही दिवसापासून कोपरगाव शहरामध्ये गोळीबार झाल्यानंतर ज्या काही दोन नंबर धंदे आहे अवैध धंदे करणाऱ्या करणाऱ्यांचाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहशत जरब आहे आणि आपण प्रामुख्याने पाहिलेलं आहे की कुठलाही सण उत्सव या दरम्यान काही लोकांचा या ठिकाणी धुडगूस होतो आणि त्यांच्या वैयक्तिश वैक्तिश त्यांच्या आपसामधले जे काही त्यांचे काही रंजीस आहे ते रस्त्यावर उतरत ते त्यांच्यामध्ये भांडमाराच्या स्वरूपात म्हणावं किंवा त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही रह अत्याराद्वारे आजपर्यंत कोपरगाव शहरामध्ये पाहण्यात आलेले आहे त्या भांडाचे प्रतिसाद आपल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना होतो सिजनेबल व्यापाऱ्यांना होतो आज बघा आता उद्या नवरात्र प्रारंभ होत आहे आणि अशा दरम्यान ज्यावेळेस आम्ही आदरणीय मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनला आम्ही सर्व निवेदन घेऊन गेलो मोर्चा घेऊन गेलो परंतु आम्ही मोर्चा करता मोर्चाचा तिथे मा, तिथं मार्गदर्शन करत असताना तिथं आम्ही निवेदन देत असताना इकडे बाकीचे धंदे सुरू होते आम्ही मान्य पोलीस निरीक्षक साहेबांच्या निदर्शनास आणून दिलं परंतु त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी देखील आम्हाला अपेक्षित होतं की धंदे बंद होतील परंतु ही कारवाई त्याच्यानंतर देखील न झाल्यामुळं आज आम्हाला आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे आणि आता आमची मान्य पोलीस निरीक्षक साहेब कोपरगावचे लोकप्रतिनिधी साहेब यांना आमची जीव, कलकडेची विनंती आहे की हा हा काळा धंदा आता बंदच झाले पाहिजे काय आहे त्यांच्याकडनं जो कोणी काही माया गोळा करत असेल हप्ते घेत असेल आठवड्याला काही काही ठरलेले आकडे असतील तर ते आकडेवारी घेणाऱ्यांनी एकतर स्वतःचा काहीतरी व्यवसाय चालू करावा काहीतरी मजुरी चालू करावं नाही तरच कायमची समस्या चालू करून तुम्ही निदान कोपररावचं भले वेळ अशा तरी थोडं पाठवा कारण काय माहिती काही तुटपुंचे लोक त्यांच्या त्यांच्या माया खाली आणि मग काय होतं मग इथून तिकडं तिकडून इकडं फक्त माहिती घेतात आणि गोरख धंदे करणारे एक त्यांचे धंदे चालू असतात फक्त एवढ्याच आम्हाला विनंती आहे की आज आम्ही आमर अमरावतीप शहरला आहे की कोपरगाव शहर संवेदनशील शहर म्हणून ओळखलं जायचं आज पूर्ण शहराचं नाव ते पुसलं गेलेलं आहे पुन्हा एकदा त्या वाटेकडे कोपरगाव शहर चाललं की असा प्रश्न यक्ष प्रश्न आमच्या समोर उभा आहे आणि मान्य आमदार साहेबांनी मागे पण बोलले की आता हे फोटोमध्ये तर आम्ही लोकप्रतिनिधी असं मी कोणी पण येऊ शकतो ठीक आहे तुमचे फोटोमध्ये अनेक जण तुमचे येतील तुमचे चाहते भरपूर आहेत तुमचा सोशल मीडिया जो चांगला छान आहे आम्हाला त्याचं कौतुक वाटतं परंतु मान्य आमदार साहेबांना मी एवढं सांगतो की कार्याध्यक्ष सचिव खजिनदार अध्यक्ष ते नसावे पदाधिकारी नसावे मग ते तुमचे चाहते परंतु पदाधिकारी कसे होतात तो मोठा अक्ष प्रश्न आहे तेव्हा माझी विनंती आहे आता कुठेतरी थांबलंच पाहिजे आणि हे दोन दे नंबर धंदे मान्य मंत्री साहेबांना आव्हान आहे की तुम्ही थांबा अन्यथा आता उपोषण आम्ही आज इथे या पद्धतीने शांतपतीन करतोय रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्या एवढंच मी जाहीरपणे सांगतो या ठिकाणी कोपरगाव वासियांचा जो जिवळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे सुरक्षितता ही सुरक्षितताचा प्रश्न आयरणीवर आलेला आहे एवढा नक्की गेल्या काही महिन्यांपासून सर्वसामान्य नागरिकांना जी प्रेमानी आणि एकत्रित राहायची सवय परंतु या शहरामध्ये आपलं कोपरगाव नक्कीच बिहारच्या मार्गाने चाललंय असं वाटायला लागलं आप आपापसातले वाद असतील तर त्या कार्यकर्त्यांनी त्या ज्या काही लोकांनी त्यांनी त्यांच्या आपापसात त्या गोष्टी केल्या पाहिजे परंतु त्याचा हकनाक बळी सर्वसामान्य नागरिक जायला नको आज या अशा धंद्यांच्या आणि सुरक्षिततेसाठी कोपरगाव शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांनी जो उपोषणाचा आज सुरुवात केलेली त्या उपोषणाला आम्ही शिवसेनेच्या वतीने नक्कीच मोठ्या मानाने पाठिंबा देतो म्हणून या कार्यकर्ते या ठिकाणी बसवलं पाहिलेले आहे पुढच्या कालखंडामध्ये तिरव आंदोलन कोपरगाव शहरामध्ये भाया साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस होईल त्यावेळेस देखील आम्ही रिपब्लिकन पार्टी आठवले पक्षाच्या वतीने या उपोषणाला दिली आणि पुढच्या होणाऱ्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो जय भीम जय भारत वृत्त वृत्तसंकलन विभाग कोपरगाव